नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळ्यातील लेनिन चौकात भगवान बिरसा मुंडा यांची जयंती करण्यात आली. उत्साहात साजरा. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून आदिवासी समाजासह देशातील देशवासियांना मुक्त करण्यासाठी सामाजिक आंदोलन करणारे क्रांतीवीर भगवान बिरसा मुंडा यांची जयंती आज धुळ्यात उत्साहात साजरा करण्यात आली. दरम्यान धुळे शहरातील लेनिन चौकात भगवान बिरसा मुंडा यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून समाज बांधवांतर्फे अभिवादन करण्यात आले. दरम्यान याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ता विजय मोरे, सुप्रेश मोरे, दीपक पवार, स्वप्नील कोळी, गजानन सोनवणे, जयेश मोरे, ओम मोरे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भगवान बिरसा मुंडा हे आदिवासीचे प्रेरणास्थान यांची जयंती आज मोठ्या उत्सवाने लेनिन चौक येथे सर्व समाज बांधवाच्या वतीने साजरे करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन विजूभाऊ मोरे यांनी केलेलं होतं.
नमस्कार, मी विजय मोरे. क्रांतीसूर्य धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. भगवान बिरसा मुंडा यांनी भारत देशासाठी जे लढा दिला ते आम्हाला प्रेरणादायी आहे. त्यांच्या लढ्यामुळं आमच्या आदिवासी समाजाला न्याय मिळाला व ब्रिटिश सरकार त्यांनी सडो की पडो असे आंदोलन त्यांनी छेडले होते. त्यामुळे आम्हाला जे न्याय मिळाला आदिवासी समाजाला, आम्ही त्यांचे ऋणी आहोत आणि आम्ही जयंती आजपासून आणि ह्या वर्षापासून चालू करणार आहोत आणि सुरू केलेले आहे.